जालन्यातील धनगर समाजाच्या मोर्चात सामाजिक कार्यकर्ते शेख इब्राहिम यांनी जपला जातीय सलोखा. मोर्चातील बांधवांसाठी शेख इब्राहिम यांनी वाटप केले पाणी जार. जालन्यातील धनगर समाजाच्या मोर्चात सामाजिक कार्यकर्ते शेख इब्राहिम यांनी जातीय सलोखा जपल्याचं पाहायला मिळालंय. जालन्यात आज धनगर समाजाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात हजारोंच्या संख्येने धनगर बांधव सहभागी झाले होते. या मोर्चातील बांधवांसाठी सामाजिक कार्यकर्ते शेख इब्राहिम यांनी मोफत पाणी जार वाटप केले. शेख इब्राहिम यांनी आज धनगर समाजाच्या मोर्चात 105 जार आणि 15,000 ग्लास पाणी मोफत वाटप केलं. इब्राहिम हे कोणत्याही समाजाचे मोर्चे, आंदोलने किंवा काही मागण्या असो, त्याला पाठिंबा देत सामाजिक बांधिलकी जपत जातीय सलोखा जपण्याचा प्रयत्न करतात. याआधीही शहरात बंजारा समाजाचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला होता. त्यावेळी पण शेख इब्राहिम यांनी मोफत पाणी जार वाटप करत जातीय सलोखा जपला. इब्राहिम यांच्या या कृतीमुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.